हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी शेख अब्दुल गनी. स्वागत आहे माझ्या AGS career academy या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. खूप मुलं परेशान आहेत TET 3च्या संदर्भामध्ये, निकालाच्या संदर्भामध्ये काय सद्यस्थिती आहे. मी खूप वेळेस पाठपुरावा केलेला आहे शिक्षण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद येथे तुम्हाला माझे जुने व्हिडिओ ते बघून घ्या. मूळ मुद्दा काय आहे माहिती आहे का, आज खूप मुलं परेशान आहेत निकालाच्या संदर्भामध्ये. आज ट्विटर ट्रेंड पण चाललेला आहे, त्या संदर्भात म्हटलं काही तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे पण बोलावं आणि नेमकं निकाल लेट का होतोय आणि निकालच्या त्याच्या लेट होण्याचे कारणे माणसं काय आहे आणि त्याच्यावर उपाययोजना आपल्याला काय करता येतील, अशा पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जो कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन आणि ऑथेंटिक माहिती पुण्यावरनं भेटेल. ठीक आहे, चला मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो. पहा, GR 2 मे 2025ला एक आलेला होता. तो अपियर मुलांना परीक्षेला TET3 आपली जी झालेली आहे 27 तारखेपासून, त्या पेपरमध्ये त्यांना अपियर करण्यासाठी संधी दिलेली होती. म्हणजे पहा, तो जो GR तुम्हाला जर माहीत नसेल तर मी तुम्हाला Telegram खाली डिस्क्रिप्शनमध्ये Telegram लिंक टाकणार, त्याच्यामध्ये पाहून घ्या की तुम्हाला तो 2 मेचा GR आहे. मी परत आज रिवाइज तो Telegramवर लिंक टाकेलच, तो GR वाचून घ्या. सेकंड पॅरामध्ये काय उल्लेख केलेला आहे ते जर GRचा विषय घेतला आपण तर त्या विषयामध्ये त्या GRमध्ये सांगितलेलं आहे की जे काही मुलं अपियरला आम्ही संधी देत आहोत, B.Ed appear आणि D.Ed अपियरवाल्यांना, की त्यांचा निकाल आम्ही राखीव ठेवून, म्हणजे त्यांचा जोपर्यंत फायनल इयरचा निकाल येणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा निकाल राखीव ठेवून आम्ही TET 3चा निकाल जाहीर करावा, असा शासनाचा जो GR आहे. त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की म्हणजे जे अपियर मुलं आहेत त्यांचा जर चुकून B.Edमध्ये एखादा विषय राहिला किंवा D.Edमध्ये एखादा विषय राहिला, सहसा D.Edमध्ये इंग्लिश एक विषय असतो तो राहतो, जास्त मुलं पास होत नाहीत, ज्यांचा इंग्लिश वीक आहे, असे खूप विषय आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये फेल झाल्यामुळे जर त्यांचा निकाल आला नाही, फेल आला तर त्यांचा निकाल हा व्हॅलिड राहणार नाही टेटचा दिलेला. त्या अनुषंगाने तो GR आलेला होता आणि त्या GRमध्ये स्ट्रिक्ट मेन्शन केलेला आहे की तुम्ही त्यांचा निकाल नंतर जाहीर करावा, अगोदर आपला जाहीर करावा. म्हणजे ते जे मुलं उत्तीर्ण आहेत किंवा ज्यांना अपियर नाहीत ते मुलं ते देऊ, ते GR जाहीर करावा असा तो GR होता, म्हणजे निकाल जाहीर करावा असा तो GR होता. तर त्या GRच्या अनुषंगाने आता जर विचार केला तर निकाल का उशीर होतो, त्याची जर कारणं जर आपण पाहिली तर परीक्षा परिषद अगोदर खूप बदनाम आहे पेपर फुटीमध्ये. जवळपास 16-17 हजार शिक्षक अभिज्ञताधारक TET दिली होती, त्यापैकी 10,000 बोगस भेटले होते. ती लिस्ट पण आहे परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर आहे, ती बघून घ्या तुम्ही. त्यांना अशी भीती जर वाटत असेल मे बी की निकाल जर त्यांना जर वेगळा लावला तर परत आणखीन त्यांचं बदनामी होईल, परत सेटिंग असा हा आरोप होईल. या कारणामुळं निकाल उशीर होत आहे का असं कुठेतरी जाणवते. आणि जर एकत्र जर निकाल लावला तर ते एक ट्रान्सपरन्सी त्यांच्यामध्ये राहील का, राहील असं त्यांना असं वाटते. त्यांचा एक मला अनुभव, मी परीक्षा परिषदेला खूप वेळेस गेल्याच्या नंतर मी शनिवार म्हणजे मी मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितले की GR तिथूनच मी लाईव्ह व्हिडिओ केला होता की बाबा नेमकं काय आहे काय नाही, माहिती घ्यावी मी तुम्हाला सांगण्यासाठी. तर तिथून असं सांगितलं की अधिकारी आम्ही 2-3 दिवसात लावू म्हटले, काउंटडाऊन सुरू झाला म्हणजे आता आम्हाला निकाल लावण्यात येईल, लावू आम्ही लवकर. पण अचानक हे पत्र आल्यामुळे सर्व मुलं गोंधळून गेले, बाबा निकाल खरंच उशीर होईल का, खूप मुलाचे कॉल येत होते. त्यामुळे मला तुम्हाला माहिती देणं गरजेचं होती, म्हणून मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय की पहा, शक्यता दोन आहेत. शक्यता कशा दोन आहेत की निकाल लवकर लागेल का लेट लागेल. त्या संदर्भामध्ये पहिली शक्यता अशी, तर त्यांनी जर GRची अंमलबजावणी केली आणि आम्हाला अधिकारी सांगितल्याप्रमाणे जर अंमलबजावणी झाली तर आपला निकाल जे मुलं उत्तीर्ण आहेत, ज्यांना जे अपियर नाहीत त्यांचा निकाल लवकर लागेल. आणि जर समजा त्यांनी जर त्यांच्यासोबत म्हणजे B.Ed appear मुलांसोबत जर निकाल लावण्याचं ठरवलं तर आपला निकाल लांबेल. मित्रांनो, हे सत्य आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं हे आपण नाकारू शकत नाही, हे सत्य आहे. अधिकारी पण स्वतः दबावामध्ये आहेत, नेमकं करायचं काय, अपियर मुलांना संधी दिल्यामुळे हा घोळ निर्माण झालेला आहे. पण त्यांचा तो वैयक्तिक शासन निर्णय आहे, शासनाची ते आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं आपण त्याच्यावर न बोललेलं बरं. त्यांचा शासनाचा GR आहे. मूळ मुद्दा असा आहे की पहा, अपियर मुलांना संधी दिली तो विषय वेगळा, पण आज मुद्दा आहे की लेट होते, जवळपास 45 दिवस प्लस झाले, निकाल लागलेला नाही, खूप मुलं गोंधळून झालेले आहेत. पण निकाल लागून पण उपयोगाचा नाही मित्रांनो, नंतर जागेसाठी खूप झगडावं लागणार आहे आपल्याला. ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाहीये. म्हणून कोण काय म्हणते मी काही हे महत्वाचं नाही. मूळ मूळ मुद्दा तुम्हाला हे सांगतोय की निकालाची दोन शक्यता आहे. त्या दोन शक्यता का, आणि जुन्या पत्राचा अंमलबजावणी तुम्हाला तो GR पण Telegram वर तुम्ही पाहून घ्या, मी तर परत टाकतो तो. आणि पहा, परीक्षा परिषद थोडंसं आता काळजी घेत आहे नाव बदनाम न होण्याची, आणि मार्केटमध्ये काही दलालांचा सुळसुळाट निर्माण झालेला आहे तो पण कुठेतरी भीती निर्माण होते की बाबा 5,000 50,000ला 5 प्रश्न, असे एक प्रश्न असे, किंवा 12 लाखमध्ये पेपर, 18 लाखमध्ये पेपर, 150 प्लस, 160 प्लस, अशा खूप अफवा पसरवत आहेत. सत्य काय वस्तुस्थिती ते माझ्यापर्यंत आलेली नाही, पण कुठेतरी मुरते पाणी असं नाकारू शकत नाही शक्यता. पण आता हे करत असताना खूप खूप मुलांचा हे लॉस झाला. आणि TETच्या संदर्भामध्ये पण त्या दिवशी मी तुम्हाला काही मुलांचा आवाज येत नव्हता माझ्या व्हिडिओमध्ये, मग ते पण क्लिअर करतो एक मुद्दा की TET ही डिसेंबरच्या नंतर होऊ शकते असं सांगितले, पण शक्यता त्यांनी असं गॅरंटी दिली नाही, कारण का शासनाचा प्रस्ताव आलेला नाहीये. म्हणून ती TET not TAIT, TET शिक्षक पात्रता परीक्षा मराठीमध्ये सांगतो, तर ती परीक्षा डिसेंबरच्या नंतर होऊ शकते सांगितलं, परंतु त्या व्हिडिओचा मतितार्थ क्लासेसवाल्यांनी लक्षात न घेता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये TET होणार आहे म्हणून बॅचेस लॉन्च करायला सुरुवात केलेली आहे. कुठेतरी हे थांबवलं पाहिजे. आणि मी सर्व क्लासेसवाल्यांना आवाहन आणि विनंती करतोय की तुम्ही ज्या पद्धतीनं TETच्या मुलांकडनं म्हणजे टेटचे जे बॅचेस विकले, टेटमधनं जो पैसा कमवला त्याचा आपण काहीतरी देणे लागतो, म्हणून यांच्या निकाल लवकरात लवकर कसं लागेल आणि या विद्यार्थ्यांच्या पाठीशी कोणीतरी उभा राहील असं तुम्ही उभा राहा. तुम्ही फक्त तुमचे बॅचेस विकू नका आणि या मुलांना मार्गदर्शन करा. ह्यांचा जो स्ट्रेस आहे, मेंटल स्ट्रेस आहे, जो मुलं टेन्शनमध्ये आहेत त्या मुलांची तुम्ही उभे राहा, त्यांना मदत करा की बाबा काय तुमचे जे सूत्र आहे, तुम्ही सांगता की आमचे एवढे सूत्र आहे, ते आहे ते, आणि आमच्यासारख्या मुलावर तुम्ही टीका करताय जे माहिती घेतात त्यांना, की तुम्ही तुमचे सूत्र वापरा, लवकर निकाल कसा लागेल त्याच्यावर काम करा. स्टुडिओमध्ये बसून कोणावर टीका करत जाऊ नका. सत्य माहिती असेल तर टीका करा आणि बोला. आणि आम्ही अशा ठिकाणी भीक पण घालत नाही, ती गोष्ट सोडून द्या, कारण खूप आम्ही पण आहे त्या पद्धतीनं. ठीक आहे, तो विषय वेगळा. पण म्हणून मुद्दा तुम्हाला सांगतोय की हे करत असताना आता आपण काय करावं, एक सामान्य अभिवृद्धीधारक म्हणून आपण काय करावे याच्या मागे तुम्हाला हे सांगतोय. पहिला मुद्दा, तुम्ही टेन्शन घेऊ नका <laughs> की निकाल कधी लागेल, निकाल लागणारच आहे, मेंटल स्ट्रेस घेऊ नका. काय आता हे हायब्रिड लाईफमध्ये आपल्याला पण काय आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होईल. दुसरा मुद्दा, आपले स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्याकडे भेटा, त्यांना जाऊन भेटा, त्यांना विनंती करा की आपला हा मुद्दा शिक्षण आयुक्त साहेब असतील किंवा शिक्षण मंत्री साहेब असतील यांच्यापर्यंत कसे पोहोचेल, कारण शिक्षण आयुक्त साहेब हे स्वतः मॉनिटर करत असतात ह्या सर्व गोष्टीवरती आणि शिक्षण महाराष्ट्रात जे परीक्षा परिषदेचे आयुक्त हे पॅरलली काम करत असतात, त्यामुळं ह्या गोष्टी ते आपण तिथं पोहोचलेलं पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील आणि शिक्षण मंत्री साहेब असतील यांच्यापर्यंत आपला मुद्दा कसा पोहोचेल आपल्या आमदारांकडनं ते तुम्ही प्रयत्न करा. जो कोणी मुंबईमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, त्यांनी इथे यांचे मंत्र्यांचे दौरे होत असतात, पण संबंधित मंत्र्यांकडून किंवा दुसरे कोणतेही खात्याचे मंत्री असतील, ज्यांचे ज्यांची आपली भेट होईल त्यांना भेट घ्या आणि आपले निवेदन द्या, त्यांना विनंती करा आणि तिथून त्यांना भुसे साहेबांना फोन करण्यासाठी किंवा मंत्रालय स्तरावर आणि शिक्षण परीक्षा परिषद स्तरावर निकाल लवकरात लवकर कसा लावण्यात येईल यासाठी विनंती करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, अन्यथा हे काही होणार नाही. बघा, निकाल कधी लागेल कुणी सांगू शकत नाही, पण अधिकारी जी आम्हाला माहिती दिलेली आहे त्या अन्वये मी तुम्हाला नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून किंवा युट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं नाही आहे की मी पण तुमच्यापैकी एक आहे आणि म्हणून हे सांगतोय की काळजीपोटी मी स्वतः आयुक्त कार्यालय परीक्षा परिषद खूप वेळेस गेलेला आहे, या संबंधी मी बदनाम पण झालो, त्याचा काही मला फरक पडणार नाही. पण मी माहिती आपल्यासारख्या सामान्य विद्यार्थी जे आपल्या गावाकडे आहेत ज्यांना काही माहिती अपडेट नाही आहे, ऑथेंटिक माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जुने व्हिडिओ तुम्ही माझे पाहून घ्या, काय आहे तुम्हाला त्याच्या अनुभवातून तुम्हाला कळून जाईल. पहा, म्हणजे हे सांगायचं तात्पर्य हेच की निकालाच्या दोन शक्यता सांगितल्या. एक तर जुन्या GR नुसार जर जुन्या जे पत्र आहे 2 मेचं ते तुम्हाला टाकणार Telegram वरती, त्याच्यानुसार जर त्यांनी निकाल लावला तर आपल्याला लवकर निकाल लागेल, आज लागेल, उद्या लागेल, परवा लागेल, पण लागेल, लवकरच लागेल. स्वतः अधिकारी 2-3 दिवस सांगितले होते त्या दिवशी मी गेल्याच्या नंतर, परत आज सांगतो निकाल लावू शकतात कधी पण.
काउंटडाऊन सुरू आहे. जर त्यांनी अपियर मुलांसोबत जर निकाल लावण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला उशीर होईल, कारण का खूप विद्यापीठाचे रिझल्ट पेंडिंग आहेत आणि खूप मुलांचे रिझल्ट लागलेले आहेत विद्यापीठात, संबंधित विद्यापीठांचे. आणि आणखीन एक ऑप्शन, MEd मुलांचे ज्या समस्या आहेत, काही खूप मुलं MEd अपियरमध्ये त्यांनी फॉर्म भरलेला होता, परंतु त्यांना फॉर्म भरून देत असताना गुगल लिंक दिलेली होती त्यांनी, त्या लिंकमध्ये B.Ed हे सॉरी MEd हे ऑप्शन्स नाही आहे, त्यामुळे खूप MEd मुलांच्या पण समस्या निर्माण झालेल्या आहेत. मग त्या MEdच्या मुलांना मी इच्छितो की तुम्ही वैयक्तिक त्यांना पर्सनल मेल करा. त्या मेलमध्ये तुम्ही संबंधित हॉल तिकीट आणि परीक्षा फॉर्म आणि ते सर्व तुम्ही त्यांना ते पाठवा. त्याच्यावर तुम्हाला उत्तर येईलच अपेक्षित आहे. आणि काही टोल फ्री जे लँडलाईन नंबर जर लीक झालेले आहेत त्या नंबरवर कॉल पण करून त्यांना एक करा किंवा त्याच्यावर पण एक बुलेटिन काढायला हवं त्यांना असं विनंती करा. मी पण परीक्षा परिषदेला उद्या किंवा परवा जाऊन ते पण मी मुद्दा मांडेलच. आणि दुसरा मुद्दा असा की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना कॉल करून त्रास देऊ नका प्लीज, कारण का ते खूप चांगले अधिकारी आहेत, खूप चांगले हेल्पफुल आहेत मुलांच्या संदर्भामध्ये. त्यांना कॉल करून त्रास देऊ नका, कधी लागेल कधी लागेल, निकाल लागणारच आहे, लावणारच आहेत, पण काही टेक्निकल समस्या असतात त्यांच्यामुळे त्या गोष्टी मे बी उशीर होत आहे. आणि दुसरा मुद्दा की ते आपल्या वरिष्ठ स्तरावर खूप म्हणजे खूप स्पीडमधनं काम चालू आहे. अपियर मुलांचा रिझल्ट आणि ते लिंक दिल्यामुळं आणि आणखीन काही शक्यता निर्माण पण होऊ शकतात कशा की आता संस्थाचालकांचे म्हणजे मुलाखत राऊंड चालू आहे, त्याच्यामध्ये काही संस्थाचालक खूप पैसे घेत आहेत आणि काही मुलं फ्रीमध्ये लागत आहेत, ते जे फ्रीमध्ये संस्था घेत आहेत त्यांचं पण खूप धन्यवाद, आभारी आहे आम्ही त्यांचे की आमच्यासारख्या बेरोजगारांना तुम्ही फ्रीमध्ये पैसे घेताय. पण खूप संस्थाचालक असे आहेत की पैसे असतील तर इन नाहीतर आउट, मोबाईल काढून घेत आहेत, संबंधित शाळेमध्ये जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू करत आहेत. तो सुद्धा तो मुद्दा खूप वेगळा आहे, पण त्याच्यामुळे जर लेट होत असेल का अशी पण शक्यता नाकारता येऊ शकत नाही. जर समजा चांगले मार्क पडले तर कोणतेही मुलं संस्थेमध्ये जाणार नाहीत. आता पण खूप समस्या एक बिंदू एक पदामुळं हे अंमलबजावणी न झाल्यामुळे खूप तरी संस्थांमध्ये 10 पैकी 4, 5, 3, 4 मुलं इंटरव्ह्यूला जात आहेत आणि त्यांच्याकडे मजबुरीमध्ये 3च मुलांमधून एक सिलेक्शन करणं भाग पडत आहे. त्यामुळे त्यांचा आपोआपच रेट कमी झालेला आहे आणि काही काही ठिकाणी खूप मुलं गेल्यामुळं इथं खूप रेट वाढलेला आहे. असे पण काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. अशा खूप समस्या निर्माण झाल्यामुळे आपल्या भरतीमध्ये खूप असं नुकसान होत आहे. त्यामुळे आपण काय करावे आणि काय आता करायला पाहिजे या गोष्टीवर तुम्हाला मुद्दा बोललेला आहे. आता संदीप कांबळे सरांचे पण आभार की आजच्या व्हिडिओमध्ये त्यांनी मेल मोहीम राबवली आणि म्हणजे सॉरी ट्विटर मोहीम राबवली आणि त्याला आपण सर्व मदत मुलांना सपोर्ट पण केलंय. आणि जो कोणी ट्विट केलेला नसेल त्यांनी ट्विट करून घ्या आणि अकाउंट कसा ट्विटरचं अकाउंट नसेल तर अकाउंट पण काढून घ्या. आणि उद्या पण काही दिवसामध्ये कांबळे सर किंवा बाकी सर्व जे मुलं आहेत ज्या शिक्षक भरतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतात त्यांनी जर समजा सांगितलं की मेल आपण काय करायला पाहिजे तर आपण मेल मोहीम पण राबवू शकतो. खूप असे पद्धतीने त्यांच्यापर्यंत आपलं मत तिथं न्या की आपली समस्या काय आहेत त्या मांडा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. फक्त कॉल करून अधिकाऱ्यांना त्रास देऊ नका, अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती राहील. आणि व्हिडिओ बनवण्याचा उद्देश की खूप मुलं मेंटल स्ट्रेसमध्ये असल्यामुळे ही मला माहिती देणं गरजेचं होतं म्हणून दिलंय. आणि काही व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा आणि पुण्यामधनं किंवा मंत्रालय स्तरावरनं जे पण काही तुम्हाला ऑथेंटिक माहिती मी देण्याचा प्रयत्न करतच राहील. आणि सर्वांनी सबस्क्राईब करा, आम्हाला पण काम करण्याचा उल्हास येईल. धन्यवाद.